मी डॉक्टर लाड, ऑर्थोपेडिक विभाग प्रमुख आहे डी वाय पाटील मेडिकल कॉलेज कदमवाडीमध्ये. आणि मला हे सांगण्यात अत्यंत आनंद होतो की आज चार तारखेला डी वाय पाटील आणि स्पाइन फाउंडेशन मुंबई यांच्या कोलॅबरेशननी हा आजचा स्पाइन कॅम्प होतो आहे. या स्पाइन कॅम्पचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यामध्ये फक्त गोरगरीब लोकांना ऑपरेट केलं जातं आणि त्यांना गव्हर्मेंटचे जे काही स्कीम्स वगैरे आहेत अवेलेबल, त्या माध्यमातून हे ऑपरेशन केले जातात. आज आम्ही इथं चार पेशंट ऑपरेट केले. त्यातलं वैशिष्ट्य म्हणजे दोन मुली ऑपरेट केल्या. एक बारा वर्षाची मुलगी आहे आणि दिस दुसरी जी आहे ती तेरा वर्षाची मुलगी आहे आणि त्यांना जन्मजात कुबड होतं आणि त्यांना आज आम्ही ऑपरेशन इथं यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. आणि मला अतिशय अभिमानानं सांगायसारखं वाटतं की हे जे ऑपरेशन जी करण्याची पद्धत आहे ही कोणत्याही मुंबईच्या उत्कृष्ट हॉस्पिटल, म्हणजे नाव घ्यायचं असेल तर लीलावती म्हणा, ब्रीच कँडी म्हणा, त्या त्या पद्धतीनं इथं केलं जातं. कारण स्पाइन फाउंडेशनचे जे एक्सपर्ट सर्जन असतात ते कोल्हापूरला येतात आणि ही सर्व्हिस ते प्रोव्हाइड करतात. त्याचबरोबर न्यूरो मॉनिटरिंगची टीमसुद्धा येते, म्हणजे ह्या लोकांना लोकांना सेफ्टी सर्जरीमध्ये वाढवण्यासाठी ही यंत्रणा वापरली जाते आणि तीसुद्धा टीम इथं मुंबईवरनं आलेली आहे. एक सत्तर वर्षाचे ग्रस्तसुद्धा आज आम्ही ऑपरेट केले, ज्यांना मणक्याची चकती सरकली होती आणि त्यांच्या पायाकडे जाणाऱ्या नसा दबल्या होत्या. हे ऑपरेशन संचेतीचे डॉक्टर डॉक्टर शैलेश हडगावकर यांनी केली आणि ही दुर्बिणीद्वारे केली. आणि हे दुर्बिणीद्वारे केल्यामुळं पेशंटला पोस्ट ऑप इमिजिएट रिकव्हरी चे चान्सेस कितीतरी पटीनं वाढतात. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे डी वाय पाटीलमध्ये आम्ही प्रत्येक शुक्रवारी स्पाईन ओ पी डी चालवतो, ज्याच्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ पंधराशे पेशंट बघितलेले आहेत आणि पंधराशे पेशंट आम्ही ऑनलाईन स्पाईन फाउंडेशनला दाखवलेले आहेत, जिथं ॲक्च्युली बॉम्बेमधले कन्सल्टंट त्यांना एक्सपर्ट सल्ला देतात. बऱ्याचशा गोरगरीब लोकांना नेमकं ऑपरेशन करायचं का नाही इथून सुरुवात होते आणि त्यांना योग्य सल्ला मिळ मिळणे अशा पद्धतीच्या एक्सपर्ट डॉक्टरकडनं ही खूप मोठी बाब आहे आणि केवळ फक्त दहा टक्के लोकांना ऑपरेशन लागतं. तर अशा पद्धतीचा हा आमचा आजचा एटी एट ऑपरेशन होतं आणि मला वाटते की पुढच्या वेळी आम्ही निश्चितपणे आमचं शतक पूर्ण होईल. ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तर मी दोन लोकांची नावं घेणे घेणू इच्छुक आहे. एक म्हणजे आमचे संस्थेचे जे प्रेसिडेंट आहेत संजय पाटील साहेब, त्यांचा खूप मोठा आशीर्वाद आहे. आणि दुसरी गोष्ट, माझे टीचर डॉक्टर भोजराज जे स्पाइन फाउंडेशनचे मुख्य आहेत, त्यांनी ह्या गोष्टी मनावर घेतल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आहेत आणि कोल्हापूरच्या नागरिकांना ही खूप खूप मोठी बाब त्यांच्यासाठी झालेली आहे.